नमस्कार मित्रांनो, आज मी जे सांगणार आहे ते कदाचित काही लोकांना कटू वाटेल, काही लोकांना अस्वस्थ करेल, पण हे सत्य आहे आणि हे सत्य लोकांपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. आज भारतात, महाराष्ट्रात आणि अगदी आपल्या गावागावात अशा हजारो लोकांची उदाहरणं आहेत ज्यांनी घर बसल्या लाखो कमवा, फक्त दोन लोक जोडा आणि आयुष्य बदला ही संधी आयुष्यात एकदाच मिळते या शब्दावर विश्वास ठेवला आणि आज ते आर्थिक, मानसिक आणि सामाजिक अडचणीमध्ये अडकलेले आहेत. आजचा व्हिडिओ कोणत्याही व्यक्तीच्या किंवा कंपनीच्या विरोधात नाही, तर तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या सुरक्षेसाठी आहे. आज आपण शांतपणे भावनेला बाजूला ठेवून एम एल एम म्हणजे काय, डायरेक्ट सेलिंग म्हणजे काय, चैन सिस्टीम म्हणजे काय, यात फरक काय आहे, कोणता बिझनेस कायदेशीर आहे आणि कोणता फसवणुकीचा, हे सगळं सविस्तर समजून घेणार आहोत. मित्रांनो, एम एल एम म्हणजे मल्टी लेवल मार्केटिंग. या पद्धतीत तुम्हाला सांगितलं जातं की तुम्ही एका कंपनीचा प्रॉडक्ट घ्या, ते वापरा, ते विक्री करा आणि तुमच्या खाली नवीन लोक जोडा. सुरुवातीला हे सगळं खूप साधं आणि आकर्षक वाटतं, कारण तुम्हाला सांगितलं जातं की तुम्ही जितके जास्त लोक जोडाल तितकी तुमची लेवल वाढेल आणि तितकं तुमचं उत्पन्न वाढेल. पण इथे एक प्रश्न विचारणं खूप गरजेचं आहे. जर सगळेच लोक फक्त लोक जोडत गेले तर शेवटी प्रॉडक्ट कोण विकणार? आणि जर सगळे लोक कमवणार असतील तर पैसा येणार कुठून? मित्रांनो, याच ठिकाणी खरी समस्या सुरू होते. डायरेक्ट सेलिंग आणि एम एल एम यामध्ये खूप लोक गोंधळतात. डायरेक्ट सेलिंग म्हणजे थेट विक्री. तुम्ही एखादं प्रॉडक्ट ग्राहकाला विकता आणि त्या विक्रीवर तुम्हाला कमिशन मिळते. पण जिथे तुम्हाला सांगितलं जातं की प्रॉडक्टपेक्षा लोक जोडणं जास्त महत्त्वाचं आहे, तू लोक जोडले नाहीस तर काहीच मिळणार नाही, तिथे डायरेक्ट सेलिंग संपतं आणि चैन सिस्टीम सुरू होते. चैन सिस्टीम म्हणजे अशी रचना जिथे वरचे काही लोक पैसे कमावतात आणि खालील लोक फक्त स्वप्न पाहत राहतात. मित्रांनो, पिरामिडसारखी रचना लक्षात घ्या. यामध्ये सर्वात वर एक माणूस असतो, त्याच्या खाली दोन, मग चार, मग आठ आणि असं करत करत काही वेळातच लोकांची संख्या इतकी वाढते की त्या टप्प्यावर नवीन लोक मिळणं शक्य राहत नाही. याचा एक गणितीय कॅल्क्युलेशन मी तुम्हाला सांगतो. समजा एका कंपनीमध्ये तुम्ही पहिला माणूस म्हणून जॉईन झाला आहात आणि त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलं फक्त तुम्ही दोन लोक आमच्या कंपनीमध्ये जोडा. ठीक आहे, पहिल्या लेवलला तुम्ही दोन लोक जोडले, दुसऱ्या लेवलला ते दोन लोक प्रत्येकी दोन लोक जोडतात, म्हणजे एकूण लोक चार. तिसऱ्या लेवलला चार लोक प्रत्येकी दोन लोक जोडतात, म्हणजे आठ लोक. चौथ्या लेवलला सोळा लोक, पाचव्या लेवलला बत्तीस लोक, सहाव्या लेवलला चौसष्ट. आत्तापर्यंत हे सगळं खूप सोपं आणि शक्य वाटतं, पण आता पुढे दहाव्या लेवलला एकूण एक हजार चोवीस लोक लागतात.
पंधराव्या लेवलला बत्तीस हजार सातशे अडुसष्ट, विसाव्या लेवलला दहा लाख अठ्ठेचाळीस हजार आणि पंचवीसाव्या लेवलला तीन कोटी पस्तीस लाखापेक्षा जास्त लोक. आणि आता लक्ष द्या, तिसाव्या लेवलला एक अब्जाहून जास्त लोक लागतात. आणि मित्रांनो, आज संपूर्ण जगाची लोकसंख्या सुमारे आठ अब्ज आहे. फक्त तेहतीस ते पस्तीस लेवल झाल्यावर या सिस्टीमला पूर्ण पृथ्वीपेक्षा जास्त लोक लागतात. आता स्वतःला प्रश्न विचारा, हे खरंच शक्य आहे का? तुमच्या शहरात, तुमच्या गावात, तुमच्या ओळखीमध्ये इतके लोक आहेत का? पण मित्रांनो, वास्तव हे आहे की या सिस्टीममध्ये वरचे काही लोक लवकर जॉईन होतात, ते पैसे सुद्धा कमवतात आणि खाली येणारे लोक, लाखो लोक फक्त आकड्यांचा भाग बनतात. म्हणूनच मित्रांनो, चैन सिस्टीम कधीच सगळ्यांना फायदा देऊ शकत नाही, कारण गणितच ते मान्य करत नाहीत. गणित कधीच खोटं बोलत नाही, पण स्वप्न विकणारे लोक नेहमी खोटं बोलतात. मित्रांनो, आता मी तुम्हाला एक साधा पण खूप महत्त्वाचा प्रश्न विचारतो. जर खरंच फक्त दोन लोक जोडा आणि आयुष्यभर पैसे येत राहतील असा बिझनेस शक्य असता, तर जगातील सगळ्यात हुशार आणि श्रीमंत लोकांनी तो आधीच वापरला नसता का? टाटा, बिर्ला आणि अंबानी हे काही साधे लोक नाहीत. त्यांच्याकडे सर्वोत्कृष्ट अर्थतज्ञ आहेत, सर्वोत्कृष्ट एम बी ए टीम आहे, सर्वोत्कृष्ट मार्केटिंग एक्सपर्ट आहेत. आज टाटा ग्रुप, रिलायन्स आणि आदित्य बिर्ला ग्रुप जाहिरातीवर दरवर्षी हजारो कोटी रुपये खर्च करतात. टी व्ही, अखबार, डिजिटल होर्डिंग, स्पॉन्सरशिप, सगळीकडे जाहिराती. आता स्वतःला एक प्रश्न विचारा, जर दोन लोक जोडून चैन सिस्टीमनेच बिझनेस वाढवला असता, तर हे लोक जाहिरातीवर एवढा पैसा का खर्च करत असतील? ते सरळ असं सांगितलं असते ना, तुम्ही दोन लोक जोडा, ते दोन अजून लोक जोडतील आणि आमचा माल आपोआप विकला जाईल. पण असं होत नाही, कारण खरा बिझनेस ग्राहकावर उभा असतो, चैनवर नाही. खरा बिझनेस डिमांडवर चालतो, लोभावर नाही. खरा बिझनेस मार्केटिंग, ब्रँड, क्वालिटी आणि विश्वासावर उभा असतो. म्हणूनच मित्रांनो, जेव्हा कोणी तुम्हाला म्हणतं जाहिरातीची गरज नाही, फक्त नेटवर्क पुरेसं आहे, तेव्हा सावध व्हा. कारण जगातला एकही मोठा टिकाऊ कायदेशीर बिझनेस फक्त नेटवर्कवर चाललेला नाही. नेटवर्क सपोर्ट देऊ शकतो, पण तो बिझनेसचा पाया नसतो. आणि म्हणूनच जे लोक आज तुम्हाला झटपट श्रीमंतीचं स्वप्न दाखवत आहेत, ते स्वतः त्या स्वप्नात अडकलेले असतात किंवा इतरांना अडकवत असतात. मित्रांनो, आता आपण एम एल एम मधला एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा समजून घेऊया, जो बहुतेक लोकांच्या लक्षातच येत नाही. एम एल एममध्ये काम करण्यासाठी तुम्हाला कोणतंही शिक्षण लागत नाही, कोणतीही कौशल्य परीक्षा नसते, कोणतीही मुलाखत नसते. फक्त एकच गोष्ट लागते, ती म्हणजे पैसे. कंपनीचं welcome kit खरेदी करा, काही प्रॉडक्ट्स घ्या आणि लगेचच तुम्हाला सांगितलं जातं, आता तुम्ही आमच्या कंपनीचे डिस्ट्रीब्युटर आहात.
इथेच प्रश्न निर्माण होतो, तुम्ही खरंच डिस्ट्रीब्युटर आहात का की फक्त कस्टमर आहात? कारण डिस्ट्रीब्युटर असण्याचा अर्थ काय? डिस्ट्रीब्युटर तो असतो जो मोठ्या प्रमाणावर माल खरेदी करून तो वेगवेगळ्या ग्राहकांना विकतो. पण एम एल एममध्ये काय होतं? तुम्ही स्वतः पैसे देता, स्वतः प्रॉडक्ट खरेदी करता आणि बहुतेक वेळा तो प्रॉडक्ट तुम्हीच वापरता. म्हणजेच तुम्ही स्वतः डिस्ट्रीब्युटर होता आणि स्वतःच कस्टमर होता. इथे कोणताही बाहेरचा ग्राहक नसतो. मित्रांनो, हा खूप मोठा लाल झेंडा आहे, कारण जर बिझनेस खरंच मजबूत असता तर ग्राहक बाहेरून आले असते. डिस्ट्रीब्युटर बनण्यासाठी पैसे द्यावे लागले नसते. खऱ्या बिझनेससाठी डिस्ट्रीब्युटर होण्यासाठी लोक तुम्हाला शोधतात, तुम्ही त्यांना पैसे देत नाहीत. पण एम एल एममध्ये तुम्हाला डिस्ट्रीब्युटर बनण्यासाठी पैसे द्यावे लागतात. त्यामुळे काय होतं, लोक प्रॉडक्ट विकण्यासाठी नाही तर welcome kit विकण्यासाठी काम करतात. या ठिकाणी प्रॉडक्ट दुय्यम ठरतो आणि चैन प्राथमिक ठरते. आणि त्यामुळेच लोकांना शेवटी हेच कळत नाही, आपण बिझनेस करतोय की फक्त स्वतःच ग्राहक बनून पैसे फिरवत आहोत. मित्रांनो, हा गोंधळ जितका जास्त तितका धोका मोठा, कारण कस्टमर आणि डिस्ट्रीब्युटर मधली रेष पुसली जाते. तिथे बिझनेस नसतो, तिथे फक्त सिस्टीम असते आणि सिस्टीम नेहमी शेवटच्या माणसाला अडकवते. मित्रांनो, आता आपण अजून एक महत्त्वाचा मुद्दा समजून घेऊया. एम एल एममध्ये तुम्हाला सातत्यपूर्ण सांगितलं जातं, आम्ही डायरेक्ट टू कस्टमर प्रॉडक्ट देतो. म्हणजेच मध्ये कोणताही दलाल नाही, कोणताही दुकान नाही, कोणताही होलसेलर नाही, कोणता रिटेलर नाही. सोप्या शब्दात सांगायचं तर जर मध्ये कोणीच नसेल तर प्रॉडक्ट स्वस्त असायला हवा. पण वास्तव काय आहे? एम एल एममधले प्रॉडक्ट मार्केटमधल्या सध्या साध्या प्रॉडक्टपेक्षा दोन ते तीन पट महाग असतात. आता स्वतःला एक प्रश्न विचारा, जर खरंच डायरेक्ट टू कस्टमर असतं तर प्रॉडक्टचा दर इतर ब्रँडपेक्षा कमी असायला नको का? मग हे महाग दर कुठून येतात? कारण प्रॉडक्टच्या किमतीत फक्त मॅन्युफॅक्चरिंग आणि क्वालिटी नसते, तर चैनचा खर्च असतो, वरच्या लेवलचं कमिशन, सेमिनारचा खर्च, मोटिवेशनल इव्हेंट्स, लिडरशिप बोनस आणि जाहिरातीचा अप्रत्यक्ष खर्च, हे सगळं त्या एकाच प्रॉडक्टमध्ये भरलेलं असतं. म्हणजे काय, तुम्ही प्रॉडक्टसाठी पैसे देत नाही तर संपूर्ण सिस्टीमचा खर्च भरता. आणि गंमत अशी की हा महाग प्रॉडक्ट शेवटी विकला जातो कोणाला? तुमच्याच ओळखीच्या माणसाला किंवा पुन्हा तुम्हालाच. मित्रांनो, जर ग्रह ग्राहक खरेच बाहेरचे असते तर प्रॉडक्ट स्वतःच्या गुणवत्तेवर विकला गेला असता, चैनच्या दडपणावर नाही. डायरेक्ट टू कस्टमर तेव्हाच उपयोगी असतो जेव्हा ग्राहकाला स्वस्त, चांगला आणि पर्यायापेक्षा बेस्ट असा प्रॉडक्ट मिळतो. पण जिथे डायरेक्ट टू कस्टमर असूनही प्रॉडक्ट महाग आहे तिथे प्रश्न विचारणं गरजेचं आहे. कारण खरा प्रश्न असा आहे, आपण प्रॉडक्ट खरेदी करतोय की चेन चालू ठेवतोय? आणि जेव्हा हा प्रश्न लोक विचारायला लागतात तेव्हाच एम एल एमची खरी साखळी तुटायला लागते. मित्रांनो, एवढ्या सगळ्या गोष्टी माहीत असूनही लोक या सगळ्यामध्ये का अडकले जातात? याचं प्रमुख कारण असे आहेत की बेरोजगारी भरपूर आहे.
सध्या चाललेल्या पगारामध्ये लोकांचं आपलं कुटुंब चालवणं भागत नाही. घर खर्च वाढलेला आहे आणि सगळ्यांना झटपट श्रीमंत व्हायचं आहे. याचा फायदा घेत सेमिनारमध्ये सांगितलं जातं, तू गरीब आहेस कारण तू रिस्क घेत नाहीस. नोकरी म्हणजे गुलामी आहे. आम्ही वेगळे आहोत, आम्ही सिस्टम बदलणार आहोत. तुम्ही गरीब म्हणून जन्माला आला आहात, पण गरीब म्हणून मरणार हा तुमचा गुन्हा आहे. पण मित्रांनो, कोणताही कायदेशीर बिझनेस लोकांना कमी लेखून उभा राहत नाही. खरा बिझनेस मेहनत, संयम आणि वेळ मागतो. जलद पैसा हा शब्द बहुतेक वेळा फसवणुकीचा लक्षण असतो. आता प्रश्न येतो, कायदेशीर आणि बेकायदेशीर एम एल एम कसं ओळखायचं? जर तुम्हाला जॉईनिंगसाठी मोठी फी द्यायला सांगितली जात असेल, जर उत्पन्नाची हमी दिली जात असेल, जर प्रॉडक्टपेक्षा लोक जोडण्यावर जास्त भर दिला जात असेल, जर कंपनीबद्दल स्पष्ट माहिती मिळत नसेल तर सावध व्हा. कारण खरा बिझनेस कधीच हमी देत नाही, तो फक्त संधी देतो. मित्रांनो, अनेक लोक यात अडकतात की स्वतःचे पैसे वाचवण्यासाठी त्यांना इतरांना यात ओढावं लागतं. तेव्हा हे फक्त आर्थिक नुकसान राहत नाही, तर नातेसंबंधही तुटतात. भाऊ भाऊशी बोलणं बंद करतो, मित्र मित्रांशी तुटतो, कुटुंबात वाद निर्माण होतात. हे सगळं फक्त पैशांसाठी. माझा उद्देश कोणालाही घाबरवण्याचा नाही, तर तुम्हाला जागृत करण्याचा आहे. कोणताही बिझनेस जॉईन करण्याआधी थोडा वेळ घ्या, घरच्यांशी बोला, स्वतः रिसर्च करा आणि भावनेने नाही तर बुद्धीने निर्णय घ्या. लक्षात ठेवा, जर एखादी गोष्ट खूपच सोपी आणि गोड वाटत असेल तर ती खरी असण्याची शक्यता कमी असते. मित्रांनो, हा व्हिडिओ कोणत्याही कंपनी विरुद्ध नाही, तो तुमच्या भविष्यासाठी आहे. जर या व्हिडिओमुळे एका व्यक्तीचाही पैसा वाचला, एका कुटुंबाचं नुकसान टळलं, तर हा व्हिडिओ यशस्वी झाला असे मी मानेन. हा व्हिडिओ जरूर शेअर करा, कारण जागृती पसरवणं हीच खरी समाजसेवा आहे. मी पुन्हा भेटेन एका नव्या विषयासह. तोपर्यंत सावध रहा, जागरूक रहा आणि स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.